नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. वर्तमान भारतीय समाजव्यवस्था, लोकशाही भारतीय संविधान याबद्दल चर्चा चालू आहे. आजची परिस्थिती काय आहे हे अनेक लोकांना ज्ञात आहे. पुरोगामी शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा मानणारे लोक आहेत. या लोकांनी खऱ्या अर्थानं या गोष्टीची जागरूकता समाजामध्ये निर्माण करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान देत आहेत. यामध्ये पद्मश्री लक्ष्मण माने साहेब, जे स्वतः साहित्यकार, राजकीय सामाजिक चळवळीमध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि त्यांनी एक चळवळ हातामध्ये घेतलेली आहे, एक भूमिका घेऊन ते 20 मार्च रोजी महाड येथील चवदार तळ्यावरती उतरत आहेत, एक आंदोलन छेडणार आहेत आणि त्यासाठी ते आज समाजातल्या प्रत्येक घटकाशी संवाद साधत आहेत. नेमकी भूमिका काय हे सांगत आहेत. आज चिपळूणमध्ये सन्मान्य पद्मश्री लक्ष्मण माने साहेब आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी कोणती भूमिका घेऊन ते आज महाराष्ट्रभर फिरत आहेत. माने साहेब, आपलं स्वागत आहे. काय भूमिका आपण घेऊन उतरताय, नेमकं काय विषय आहे?
आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि संविधान मिळालं, त्याला आता 75 वर्ष झाली आणि या 75 वर्षामध्ये आम्हाला काय मिळालं? घटना बाबासाहेबांनी लिहिली, इथल्या भारतीय लोकांसाठी लिहिली, सर्व भारतीयांसाठी लिहिली. जाती, धर्म, पंथ, वर्ग हे सगळं बाजूला ठेवून बाबासाहेबांनी सगळ्यांना समान न्याय दिला. कायद्यापुढे सारे समान केले. पण या घटनेचा आम्हाला काय फायदा झाला? ती बाबासाहेबांनी लिहिली तर छानच आहे. बाबासाहेब म्हणाले होते की ती चांगल्या हातांमध्ये गेली तर ती सुंदर आहे आणि ते जर वाईट लोकांच्या हातात गेली तर ती वाईट आहे. तुम्ही कशी राबवणार याच्यावरती डिपेंड करणार आहे की मी हे काय जे दिले तुमच्या हातात ते चांगलं की वाईट. आता परिस्थिती काय आहे? 75 वर्षामध्ये आम्हाला काय मिळालं? दोन गोष्टी. एक पहिली गोष्ट शिक्षण मिळालं, ज्याच्यामुळं आज मी तुमच्यापुढे बोलतोय. जर शिक्षण मिळालं नसतं, बाबासाहेब भेटले नसते, जर त्यांनी घटना लिहिली नसते तर मी कुठं असतो? तर मी हागणदारीत गाढवाच्या मागे कुठेतरी पाट्या वळत बसलो असतो. आज मी तुमच्यासमोर बसलोय, पुस्तकं लिहितोय, याचं कारण काय? याचं कारण भारताचं संविधान आणि बाबासाहेब आंबेडकर. या दोन गोष्टींच्यामुळं काय मला मिळालं? मला शिक्षण मिळालं.
दुसरी कुठली गोष्ट मिळाली, आम्हा लोकांना नोकऱ्या मिळाल्या रिझर्वेशनमध्ये. हा सगळ्यात मोठा आमचा फायदा झाला 75 वर्षामध्ये. आणि आमच्यात एक मध्यमवर्ग निर्माण झाला. म्हणजे जो समाज गावकुसाच्या बाहेर होता किंवा त्याच्या पलीकडे होता किंवा नोकरदाऱ्या करत होता, या समाजातनं लोक शिकून कलेक्टर झाले, डॉक्टर झाले, UPSC झाले, UPSC झाले. हे सगळं कशामुळे झाले? शिक्षण आमच्यामध्ये आलं. बाबासाहेबांनी शिक्षण हा मूलभूत अधिकार केला आणि आत्ताच्या राज्यकर्त्यांनी त्या शिक्षणाच्या हक्काला नरड्याला नख लावून टाकलं. म्हणजे इतकं महाग केलं शिक्षण प्रायव्हेटायझेशन करून की ज्याच्यामुळे आम्ही लोक शिकूच शकत नाही. म्हणजे आमचा कलेक्टर असला तर पोराला डॉक्टर करू शकत नाही, डॉक्टरही पोराला डॉक्टर करू शकत नाही. सर्वसामान्याची गोष्ट सोडून द्या, डॉक्टर काही साधं ग्रॅज्युएशन होणं शक्य नाही. त्याचं कारण खाली सोडून प्राथमिक शाळा बंद पडत आहेत, हजारो प्राथमिक शाळा महाराष्ट्रात बंद पडत आहेत. ज्या महाराष्ट्रामध्ये सावित्रीबाईंनी शिक्षणाचा पाळणा हलवला, ज्योतिबांनी पाळणा हलवला, पुढे कर्मवीर भाऊराव पाटलांसारख्या महर्षींनी तो संबंध राज्यभर नेला, त्या राज्याची परिस्थिती आता अशी आहे की हजारो शाळा बंद पडत आहेत. प्राथमिक कुणाची पोरं जात होती तिथे? जिल्हा परिषदांच्या शाळा, महानगरपालिकांच्या शाळा, नगरपालिकांच्या शाळा, या सगळ्या शाळांमध्ये कुणाची मुलं जात होती? इथं सगळी बहुजन समाजाची गरीब पोरं जात होती आणि त्यांचा सगळा पैसा सरकार भरत होता. आता सरकार पैसा भरत नाही म्हणते, सरकार म्हणते पैसा नाही, शिक्षणावरती खर्च करायला त्यांच्याकडे पैसा नाही. याचा अर्थ काय? आम्हाला शिक्षण नाकारलं जात आहे. मग माझं म्हणणं असं आहे की शिक्षण नाकारलं जात असेल तर आता आम्ही काय केलं पाहिजे? आम्ही असं म्हणतोय की खाजगी शाळा सगळ्या सुरू करा, प्रायव्हेट शाळा सुरू केल्यात ना, पब्लिक शाळा पण सुरू करा, सरकारी शाळा सुरू करा, पण कुठल्याही शाळेत पोरगं आमचं गेलं, SC, ST, VJNT, OBC आणि मायनॉरिटी एवढ्या समाजातलं कुठलंही पोरगं शाळेत गेलं तर त्याचा सगळा 100% खर्च सरकारनं करायचा आहे. तर सरकारची ती बांधिलकी आहे, तो फंडामेंटल राईट आहे आणि तो जर तुम्ही मोडणार असाल तर हजारो केसेस सरकारवरती दाखल करायला आता आम्ही घाबरणार नाही. हजारो केसेस करू, पण तो आमचा फंडामेंटल राईट आहे आणि तो तुटला जातोय. तुम्ही आमचा फंडामेंटल राईट कागदावरती ठेवलाय आणि प्रत्यक्षात अंमलात आणताय काय? नाही आणत आहे. म्हणजे हे गुन्हेगारी नाही काय? तुम्ही फसवणूक करताय. दुसरं, नोकऱ्यांच्या बद्दल आम्हाला नोकऱ्या मिळत होत्या रिझर्वेशनमुळे. 2006 सालापासून सरकारी भरतीच बंद आहे. आता सरकारी बंद, नोकरी बंद म्हणजे आमचं वाटोळं. आमच्या पोरांना नोकऱ्या कुठे मिळणार? ते म्हणजे जा खाजगीत. खाजगीत काय करणार जाऊन? तिथे मिळतात 15,000 रुपये. 15,000 रुपयामध्ये दोन वेळचं जेवण सुद्धा होत नाही.
हे नाही चालणार. आम्हाला सरकारी जागा सरकारनं स्वतःच्या रिझर्वेशनमधल्या बॅकलॉगसह भरल्या पाहिजे, नंबर 1. दुसरं, आमचं रिझर्वेशन खाजगीकरणाकडे गेलं पाहिजे. खाजगी उद्योगधंदे असतील त्यातही आमचं रिझर्वेशन चालू ठेवलं पाहिजे, तसा कायदा करा. आणि दुसरा कायदा हा करा की पगार मात्र सरकारनं द्यायचा आहे. आम्ही सरकार त्या उद्योगपतीच्या नादाला लागणार नाही. तो आज घेईल आणि दुसऱ्या दिवशी काढून टाकेल आमचे पोरं. नाही चालणार. कायदा करा आणि कायद्यानं त्याच्याकडे जो वरकड पैसा जमा होईल तो पैसा आमच्या विकासासाठी वर्ग करा. म्हणजे श्रीमंतांची एक रेषा ठरवा आणि त्याच्यावर कुणी श्रीमंत होणार नाही याची व्यवस्था करा. का नाही करताय? Ambani sky limit, Adani sky limit आणि आम्हाला पाताळी लिमिट. काय धंदा चालला काय? हे बंद केलं पाहिजे. आम्हाला सरकारी नोकरी मिळालीच पाहिजे एक, आणि दुसरं सरकार देऊ शकत नसेल तर खाजगीमध्ये लावा, पण खाजगीतला पगार सरकारने द्यायचा आहे. उद्योगपतीकडनं तुम्ही कसा घ्यायचा तो तुम्ही आणि उद्योगपती बघून घ्या, तो आमचा विषयच नाही. आम्हाला मोफत शिक्षण मिळालं पाहिजे आणि आम्हाला मोफत नोकरी उत्तम मिळाली पाहिजे, तर आमचं लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड वर येणार, दारिद्र्य संपणार. 30-40% लोक दरिद्री ठेवून कुठला देश पुढे जातो काय? हे नाही होऊ देणार. आणि तिसरी गोष्ट ही महत्वाची आहे, आमचे लोकप्रतिनिधी ते आमचे कुठे आहेत? बाबासाहेब 75 वर्षापूर्वी घटना देताना म्हणाले होते आणि त्याच्या अगोदरही गांधींच्या बरोबर ते म्हणत होते गांधींना की आम्ही सवर्ण हिंदूंवर विश्वास ठेवणार नाही. का? आमचा अनुभव आहे, हजारो वर्ष ज्यांनी आम्हाला अस्पृश्य ठेवलं ते आम्हाला बरोबरीचं मानतील, ते इथं होणार नाही. म्हणून आम्हाला स्वतंत्र मतदारसंघ द्या, जे ब्रिटिशांनी मान्य केलेले आहे. गांधींनी आग्रह धरला आणि 21 दिवसाचं उपोषण केलं. गांधींचे प्राण टांगणीला लागले, तर बाबासाहेबांनी दोन पावलं मागे घेतली, गांधींचे प्राण वाचवले आणि आमच्या समाजानं 75 वर्ष बाबासाहेबांनी स्वीकारलं म्हणून आम्ही लोकांनी स्वीकारलं. आम्ही त्याला कधी विरोध कुणी केला नाही. बाबासाहेबांनी 10 वर्षासाठी स्वीकारलं होतं, नंतरच्या राज्यकर्त्यांनी 10-10 वर्ष ती वाढवत नेली, आम्ही तेही सहन केलं. पण आता नो, इनफ is enough, आता संपलं. 75 वर्ष झाली, आम्ही तुमचं सगळं ऐकून घेतलं, सहन केलं. यापुढे 29ला जे सेन्सस होईल त्याच्यावर जातवार सेन्सस झालं पाहिजे आणि आमच्या जातीच्या प्रमाणामध्ये आम्हाला स्वतंत्र मतदारसंघ मिळाले पाहिजे आणि आम्हाला संयुक्त मतदारसंघामध्ये सुद्धा मताचा अधिकार पाहिजे. हे तर बाबासाहेबांनी आम्हाला दिलं होतं सगळं. हॅरेक्ट करून, फसवणूक करून तुम्ही ते काढून घेतलं. त्यावेळी ते एकटे होते. आज आम्ही घराघरामध्ये आंबेडकर आहोत.
आता आम्ही कुणाच्या बापास घाबरत नाही. आम्हाला पुन्हा स्वतंत्र मतदारसंघ पाहिजे आणि दोन मताचा अधिकार पाहिजे, तरच आमची खरे प्रतिनिधी सभागृहात जातील. एरवी बाबासाहेबांचा अपमान होत असताना सुद्धा एकही आमचा प्रतिनिधी बोलला नाही, याचा अतिशय दुःख आहे आम्हा लोकांना. तसले प्रतिनिधी आम्ही निवडून पाठवले की जो बाबासाहेबांचा अवमान होत असताना पार्लमेंटमध्ये गप्प बसतात ते आमचे पुढारी असू शकत नाही. तर आम्हाला आमचेच पुढारी पाठवायला पाहिजे. सवर्ण हिंदूंनी आमचे अस्पृश्यांचे पुढारी ठरवायचे नाही, आदिवासींचे पुढारी ठरवायचे नाही, ओबीसीचे पुढारी ठरवायचे नाही आणि मायनॉरिटीचे सुद्धा पुढारी ठरवायचे नाही. आमचं आम्ही ठरवू, तुमचं तुम्ही ठरवा ना. ब्राह्मणाने किती द्यायचं ठरवाय ब्राह्मणाने, तुमच्याकडे किती पैसे असावे त्याला काय मर्यादा आहे? इकडे बोंबलायला आम्हाला तिखट मिठाला पैसा नाही आणि तुमची माणसं सोन्याच्या कमोडवर नसतात. शरम वाटली पाहिजे. पण ती तुम्हाला वाटण्याचा मुद्दाच नाही, कारण तुम्ही आम्हाला माणूसच मानत नाही. आमची लढाई ही माणुसकीची लढाई आहे, माणूसपणाची लढाई आहे आणि आमच्या हक्क अधिकारांची लढाई आहे. त्यामुळे
20 मार्चला जे आपण अजून आंदोलन छेडलेलं आहे याचं कशा पद्धतीची रूपरेषा असेल, तुम्ही काय आवाहन करताय लोकांना?
पहिल्यांदा तर लोकजागृती करणं गरजेचं आहे. तेव्हा पहिलं सुरुवात जी आहे ते आम्ही जे सर्व जातींना, सर्व धर्मातल्या सर्व लोकांना एकत्र घेऊन सामाजिक समता परिषद करतो आहोत. या परिषदा प्रत्येक जिल्ह्यामध्ये होतील पहिल्यांदा आणि लोकजागृती होईल. तिच्यातून जो कार्यक्रम ठरेल तो आमचा कार्यक्रम असेल. मी एकटा कार्यक्रम ठरवणारा कोणी नाही आणि सगळे मिळून ठरवू. किमान काय करता येईल या तीन गोष्टी तर आम्ही नक्की करू. सरकारची कोंडी कशी करायची आम्हा लोकांना माहिती आहे. लढाईची सगळी कारणं काय आम्ही तुम्हाला सांगत बसण्याची जरुरी नाही, पण आम्ही निर्णय केलेला आहे आणि आम्ही कामाला लागलेलो आहे. We have no political party. आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाचं काम करणार नाही. We are not committed. कुठल्याही पक्षाची आमची कसलीही बांधिलकी नाही, आमचा काही संबंध नाही. आम्ही पॉलिटिकल पार्ट्यांचं राजकारण करायला जमा होत नाही. आमच्या फंडामेंटल राईट्ससाठी आणि कॉन्स्टिट्युशनल राईट्ससाठी आम्ही एकत्र येतो आहोत आणि त्यासाठी जी जी लढाई करायला लागेल ती आम्ही सगळे मिळून करणार आहोत. ती पॅन्थरमध्ये आम्ही केली होती, त्याची आम्ही पुन्हा पॅन्थर उभी करू आणि पुन्हा एकदा व्यवस्थेच्या विरुद्ध युद्ध आमचं सुरू होईल. आणि ते युद्ध
साहेब, आपण पॅन्थरचं नाव घेतलं म्हणून मला नामदेव ढसाळची आठवण झाली. नुकतंच नामदेव ढसाळ कोण असं सेन्सॉर बोर्डाच्या एका अधिकाऱ्याने म्हटले. यावर आता खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला या लोक अभिप्राय लोकांचे देत आहेत, प्रतिक्रिया देत आहेत. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
काय त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. जगाला नामदेव ढसाळ ठाऊक आहे आणि इथल्या भांडखोरांना जर ठरवलं होतं तर त्यांना माहिती नसेल तर त्यांना बसायच्या जागेवर लाथा घालून हाकलून काढणं पाहिजे ना. तुम्हाला नामदेव ढसाळ माहित नाही काय?
जगाला माहिती आहे. अहो, नामदेव काय चीज होती, त्यांना काय त्याचं पडलंय. ते स्वतःच्या जगामध्ये मशगूल असलेले लोक आहेत. त्यांना ढसाळ कसा कळणार? त्यांना ढसाळ कळायचं असेल तर त्या यातना, त्या वेदना आणि तो विद्रोह हे त्यांनी कधी पाहिलाय काय? नामदेवला त्यांनी पाहिलेलंच नाही, त्यांना माहितीच नाही. पण एक बरी गोष्ट झाली की त्या निमित्तानं नामदेव ढसाळ यांच्या कवितेची पुन्हा चर्चा सुरू झाली. गोलपिठा पुन्हा एकदा नव्या पिढीतली पोरं वाचायला लागते. त्यासाठी आपण थोडेसे त्यांना धन्यवाद देऊया की चांगलं काम केलं मित्रांनो, असंच करीत राहा. असं तुम्ही केलं तर आम्ही जागे होऊ.
साहेब, अजून एक कुतूहल म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो की आपण धर्मांतर मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे, म्हणजे तुम्ही स्वतः आणि तुमच्याबरोबर अनेक जातीच्या लोकांना एकत्रित घेऊन आपण मोठ्या संख्येनं धर्मांतर केलेलं आहे. कसा तो अनुभव होता? इतर जातीच्या लोकांना तुम्ही कशा पद्धतीने कन्व्हिन्स केलं आणि आज कशा पद्धतीची परिस्थिती आहे?
हे फार मोठं भाषण होईल ते, तुमचं काय छोटं नाही सांगता येणार. मी एवढं सांगतो की I am happy. जे लोक माझ्याबरोबर आले त्या लोकांचा वर्ग बदलला, त्या लोकांच्या जाणीवा बदलल्या आणि ज्या एका अतिशय वाईट विपन्न अवस्थेमध्ये ते जगत होते त्यातून ते बाहेर पडले. आणि आज उद्योगधंदे करून कुठल्याही कोणाही माणसांची मदत न घेता हे लोक पायावर उभे राहिले आणि स्वतःची घरदारं बांधली. आम्ही सरकारला घर बांधण्याची योजना मागायला गेलो नाही. आम्ही ठरवलं मोर्चा काढायचा नाही, भीक मागायची नाही, चोरी करायची नाही आणि दारू प्यायची नाही. या दोन तीनच गोष्टी ठरवल्या सगळ्यांनी एकत्र येऊन. आणि मी तुम्हाला सांगतो काय म्हणजे मला अतिशय आनंद आहे की सुरुवातीला जी माझ्या मनामध्ये भीती होती की हे कसं होईल, पण माझ्या सगळ्या धर्म बांधवांच्या मदतीनं हे संकट किंवा ही संधी, त्या संकटाचं आम्ही संधीमध्ये रूपांतर केलं. आणि आता मी तुम्हाला हे सांगतो की इथून पुढच्या काळामध्ये आमच्यातलं अंतर कमी होत जाईल आणि आमच्या जाती पुसल्या जाव्यात याच्यासाठी आता माझी धडपड चालू आहे. या अंतर्गत ज्या जाती आहेत तर त्यासुद्धा तुटाव्यात आणि रोटीपेटी व्यवहार सुरू व्हावे. ते जर का सुरू झाले तर आम्ही 100% बौद्ध झालो असं मी सांगतो.
खरं तर आपल्याला ती बऱ्याच विषयावरती चर्चा करायला आवडेल, मात्र आपण एक ज्येष्ठ आहात, साहित्य विश्वातल्या विचारवंत आहात आणि तुम्ही चळवळीचं एक फार फार मोठे तुमचं योगदान आहे. शेवटी आता नवी पिढी जी आहे ती थोडी चळवळीपासून मागे गेलेली आहे. बाबासाहेबांचा विचार अजून तितका रुजलेला नाही किंवा इतर सामान्यांपर्यंत ज्या पद्धतीने विचार प्रवाहित व्हायला हवा तो न रुजता बाबासाहेबांच्या विरोधात काही अभिप्राय लोकांचे येत असतात. तर अशा वेळेला तुम्ही नव्या पिढीला काय संदेश द्याल?
असं आहे की त्यांची थोरली भावंड म्हणून किंवा त्यांच्या आधीच्या पिढीचा प्रतिनिधी म्हणून मलाच अपराधी वाटतं की यामध्ये आम्ही कमी पडलो. आम्ही आमच्याच पोरांना हे नाही शिकवू शकलो. त्याच्या उणिवा असतील तर त्या आम्हा लोकांच्या आहेत.
पण मी तरुण मित्रांना एवढंच सांगेन की परिस्थिती फार बदलली आहे, काळ फार बदललेला आहे. आमच्या वेळचा काळ वेगळा होता, तुमच्या वेळचा काळ वेगळा आहे. तुम्ही ठरवलं तर क्षणामध्ये लक्षावधी लोकांच्याकडे पोहोचू शकता. पूर्वी आम्ही तसं पोहोचू शकत नव्हतो. आता याचा सगळा उपयोग करा आणि बाकीचं काही करू नका. आंबेडकर वाचा. मी जेव्हा जेव्हा संकटात येतो तेव्हा जसं लोक एखादा धार्मिक ग्रंथ घेऊन बसतात तसं मी बाबासाहेबांना घेऊन बसतो आणि माझ्या प्रश्नांची उत्तरं त्यांना विचारतो आणि मला ते उत्तरं त्यांच्या सगळ्या वाङ्मयामध्ये मिळतात. त्यांनी इतकं विपुल लेखन केलेलं आहे. मी पोरांना सांगेन, अरे आपला बाप फार श्रीमंत होता आणि त्याने खूप धन कमवून ठेवलेलं आहे. आपण करंटे बनूया नको, त्याच्यापासून लांब राहायला नको. आपल्या सगळ्यांच्यासाठी हे ज्ञानाचं भंडार त्यांनी ठेवलेलं आहे, त्याच्याकडे जाऊया आणि बाबासाहेबांना जेवढं म्हणून वाचता येईल तेवढं वाचा, विचार करा, चिंतन करा. मार्ग तुमचा तुम्हाला दिसेल. मी मार्ग सांगण्याची आवश्यकता नाही. मार्ग त्यांनी सांगितलेला आहे, त्याच्यावरनं फक्त आपण चालायचं आहे. भगवंतानी मार्ग सांगून ठेवलेला आहे, त्या रस्त्यानं आपल्याला चालायचं आहे. नवीन काही करायचं नाही आहे. तेवढं जरी केलं ना तरी आपल्या आयुष्याचं सोनं झालं असं मी मानतो.
बाबासाहेब वाचा, बाबासाहेब समजून घ्या आणि बाबासाहेब लोकांना समजवण्याचा प्रयत्न करा. जो काही चांगला मार्ग आहे तो मार्ग आपल्याला मिळेल. आपल्याला प्रश्नांची उत्तरं बाबासाहेबांच्या समग्र वाङ्मयामध्ये मिळतील आणि तीच प्रश्नांची उत्तरं आपल्याला जीवनाला दिशा देतील. अत्यंत चांगल्या पद्धतीने सविस्तरपणे सर्वांनी माने साहेबांनी प्रत्येक गोष्टीवरती आपल्याला त्या ठिकाणी भाष्य केलेलं पाहायला मिळेल. त्यांचा फार मोठा अभ्यास आहे, 76 वर्षे आहेत त्यांच्या जीवनाची आणि उर्वरित जीवनात आपण अधिक चळवळ जास्त गतिमान करू, किमान आपण आपलं योगदान दिलं पाहिजे. सामाजिक देणं जे आपलं आहे ते आपण दिलं पाहिजे आणि वर्तमान समाजातली जी दाहकता आहे ती दाहकता किंबहुना काही अंशी कमी करू शकलो तर ते आपल्यासाठी भाग्याची गोष्ट असेल, असा एक विचार घेऊन एक 76 वर्षाचा तरुण मैदानामध्ये उतरलेला आहे. पाहूया कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतो. तुर्तास ते लोकांशी जात आहे, संवाद साधतायत आणि आपला विचार सांगण्याचा प्रयत्न करतायत. पाहूया भविष्यकाळात कशा पद्धतीने आंदोलन उभं राहतं आणि काय समाजव्यवस्थेमध्ये परिवर्तन होतं. तुर्तास माने साहेब, आपण अत्यंत सविस्तरपणे आपल्या एकंदरीत वेगळ्या व्यस्त अशा शेड्यूलमधून आमचे संवाद साधलात, आपले मनपूर्वक आभार. तर होते सन्माननीय पद्मश्री लक्ष्मण माने साहेब यांच्यावर आभार मानूया. धन्यवाद.